नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
माहेरवासनीची पाठीराखी, नवसाला पावणारी अशी ख्याती असणाऱ्या आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची जत्रा 2 मार्च रोजी होत असून राज्यात प्रस्तावाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. प्रशासनही सज्ज झालंय. प्रत्येकाच्या नवसाला पावणारी, संकटकाळी धावून जाणारी देवी म्हणून भराडी आईची ख्याती आहे. तिच्याच दर्शनासाठी मुंबई, पुणे, नाशिक, गोवा, कर्नाटक, बेळगाव अशा लांब ठिकाणावर असणारे आईचे भक्तगण या जत्रेसाठी आवर्जून येतात. जत्रोत्सवाला आईचे दर्शन घेण्यासाठी नवस बोलणारे आणि नवस करण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे या जत्रोत्सवाला प्रतिकाशी असेही म्हटलं जातं. सर्वच भक्तगणांनी कुठूनही या देवीची संकटकाळी आठवण करून हाक दिल्यास हाकेला धावणारी देवी म्हणून भराडी मातेची ख्याती आहे आणि याची प्रचिती प्रत्येक भक्तगणाला आल्यामुळेच हे सर्व भक्तजन दर्शनासाठी अंगणेवाडीमध्ये दाखल होतात आणि आईच्या चरणी लीन होतात. या जत्रोत्सवात मोठे व्यापारीही बऱ्याच ठिकाणावरून येत असतात आणि लाखोंची उलाढाल या जत्रेच्या निमित्ताने होते. Sindhureporterlive, Malvan.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.